तर ही आहेत बेळफळ आणि बघा किती मोठी मोठी ही बेळफळ आहेत आणि आज आपण यांचा बनवणार आहेत जाम. तर सगळ्यात अगोदर आपल्याला हे बेळफळ फोडून घ्यावं लागेल. तर बेळफळाचं बेळफळ ना अतिशय असं उपयुक्त असं हे फळ आहे, तर जेणेकरून ते भरपूर अशा आजारांच्यावर हे खाल्लं ना तर आपल्या शरीराला साठी ते अतिशय असं उपयुक्त आहे. म्हणजे आपल्या शरीराला अगदीच त्याचा भरपूर असं प्रमाणात फायदे होतात ते खाल्लं तर. तर चला मी तुम्हाला दाखवते आता हे बेळफळाचं जाम कसा बनवतात ते. याच्या अगोदर मी बेळफळ सरबत आपल्याशी शेअर केले, आता जाम बनवू. तर पहिल्यांदा आपल्याला हे बेळफळ असं फोडून घ्यावं लागेल, कारण याचं एक कवच आहे ना, हे खूप असं कडक असतं, खूप अशी ताकद लावावी लागते. तर आता हे वरचं असं एवढं कडक असं त्याचं असतं ना कवच, त्याचं साल त्याची, ते काढून घेऊ आपण. तर फोडल्यानंतर तो असं असतं, त्याच्यामध्ये गर असा असतो, हा आहे त्याचा आतला गर. तर आता आपण हा व्यवस्थित काढून घेऊ. ते असा मधासारखा पण त्याच्यामध्ये असा एवढं ते असं असतं. तर इथे बघू शकता तुम्ही का एका फळातून हा एवढासा हा गर निघालेला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही काय बेळफळातनं ना ह्या बिया निघतात, कारण हे फळ अगदीच पिकलेलं आहे. तेव्हा अशा प्रकारच्या ह्या बेळफळाच्या बिया असतात, तेव्हा अशा प्रकारच्या. आता ह्या आपण नंतर लावू. तर तुम्ही ते बघू शकता का हा एवढा असा हा गर आपला निघालेला आहे आणि दोन फळं बाकी आहेत. आता एवढ्या घरात आपण आता जाम बनवणार आहोत. तर आता पहिल्यांदा ते मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेऊ. तर अशा प्रकारे आपण हा गर मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण त्याला आता परत त्याच भांड्यामध्ये या चाळणीच्या सहाय्याने असा काढून घेऊ. त्याच्यामध्ये बिया वगैरे असतील ना त्या अशा निघतील, जर कुठे राहिल्या असतील त्या बिया आपल्या. असा गर आपला काढून घ्यायचा. आता हे तंतू तंतू बघा कसे असे वर आता ना असे ते राहतात. तुम्ही ते बारीक चाळणी पण वापरू शकता. हा हे मोठं फळ असल्यामुळे इथे मी ही मोठी चाळणी घेतलेली, कारण हे निघतं व्यवस्थित अशा प्रकारे.
तर आता इथे एवढा हा जो गर आहे ना तो मोजून घ्यायचा आहे आणि जेवढा गर ना तेवढी साखर त्याच्यामध्ये मोजून टाकायची आहे गरामध्ये प्रमाणामध्ये. आता इथे ना मी जेवढं गर होतं ना तेवढी साखर घेतलेली आहे आणि आता ती अशी व्यवस्थित ते पहिल्यांदा मिक्स करून घेते, म्हणजे आपल्याला शिजवताना जरा सोपं पडेल, म्हणजे लागणार वगैरे नाही ना, म्हणून अगोदरच अशी मी साखर त्याच्यामध्ये मिक्स करून घेते. तर तुम्ही ते बघू शकता, आपण आता कढई तापत ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये आपण थोडंसं आता तूप टाकणार आहे, जेणेकरून आपला जाम आहे ना तो लागणार नाही आहे. आता हे थोडंसं तूप टाकून घेते. नंतर आपण त्याच्यामध्ये ही जायफळ आणि वेलची पूड टाकणार आहोत. आणि मग आता आपण हा जो गर तयार केला आहे ना साखर आणि तो बेलाचा गर, तो त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. आणि आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं सगळं आणि आपल्याला ढवळत राहायचं ते. गॅस मात्र मंद ठेवायचं आहे, जेणेकरून तसं लागणार नाही. आणि बघा अगदी न काही टाकता पण तो जाम किती छान दिसतो बघा, म्हणजे आपण तसंही खाऊ शकतो, थोड्या प्रमाणामध्ये पण खाऊ शकतो. सात आठ दिवसात आपण फ्रीजमध्ये ठेव ठेवला ना तर रोज एक एक चमचा तो खायचा. आता नेहमी तर आपल्या खाण्यामध्ये ते येणार नाही, सीझनलाच येईल, पण जेव्हा जेव्हा आपल्याला उपलब्ध होईल ना तेव्हा मात्र तो थोडा थोडा खायचा. डायबिटीससाठी, ब्लड प्रेशरसाठी, पोटाच्या विकारांसाठी अगदीच हा उपयुक्त असा आहे. आणि तो चिकटपणा असतो ना त्याच्यामुळे तो अजूनच असा असा चिकट चिकटचा जाम टाईपच आहे.
आणि जर तुम्हाला जाम जर नसेल आवडत तर तुम्ही याचा सरबत म्हणूनही उपयोग करू शकता. म्हणजे असं कर शिजवून ठेवायचं आणि नंतर पाण्यामध्ये एक ग्लास पाण्यामध्ये एक दोन चमचे टाकून तो गर आणि नंतर ते पाणी प्यायचं, म्हणजे आपलं सरबत तयार. आता इथे तुम्ही बघू शकता की मी गॅस अगदीच मंद ठेवलेला आहे आणि आपल्याला फक्त साखर विरघळेपर्यंत हा जाम असा बनवायचा आहे. आणि ते बघू शकता आता कलर असा साधारण असा चेंज होत चाललेला आहे. मात्र ढवळत मात्र आपल्याला सतत राहायचं आहे, जेणेकरून तो लागणार नाही. आणि मंदच गॅसवर त्याला हळूहळू असं ढवळायचं. आता इथे बघू शकता का जरासा असा गदगद करायला लागलेला आहे, म्हणजे आपला जाम हा तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि थंड करून ठेवू. आणि आता आपला जाम हा थंड झाला आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान असा हा आपला जाम बनलेला आहे, एवढा घट्ट असा हा जाम आपला बनलेला आहे. तर आता आपण तो एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू. तर जाम बनवताना काळजी घ्यायची का पाण्याचा आता हात कुठे नसावा आपला, आणि बरणी वगैरे पण एकदम कोरडी पाहिजे. आणि ज्याच्यात भांड्यात बनवू ना ते भांडे पण अगदी कोरडे पाहिजेत. तर चला आपण आता बरणीमध्ये आपला हा जाम भरून घेऊ. आणि तुम्ही ते बघू शकता आपण हा बरणीमध्ये भरलेला आहे आता. आणि ही बरणी अशी घेतली का मी काढायला आपल्याला सोपा पडेल. आणि आता तुम्ही ह्या फ्रीजमध्ये पण ठेवू शकता किंवा बाहेरही ठेवू शकता. आणि नक्कीच तुम्ही हा जाम एकदा करून बघा जर तुम्हाला बेळफळ मिळाली तर. आणि अजून एक की असं बेळफळ जास्त करून नाही मिळत आहेत शक्यतो, आणि एवढी चांगली तर नाहीच मिळत आहे. मग कधी जर मिळाली तुम्हाला तर अवश्य बेळफळांपासून असे तसाही खाऊ शकता, असं सरबतही करू शकता आणि असा जामही करून तुम्ही बेळफळ खाऊ शकता. तर कशी वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जामही कसा बनला तेही मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कशा प्रकारे करता ना, जर कधी करत असाल तर तेही मला सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
तर मगाशी आपण हा जाम बनवला ना, तर आता हा चोथा राहिलेला आहे. तर आता आपण त्याच भांड्यामध्ये त्याला थोडंसं लागलेलं आहे तो जाम आणि हे चोथ्यामध्ये पण थोडं थोडं राहिलेलं आहे गर. तर आता आपण याचा सरबत करू. एक तर ही फळं लवकर मिळत नाही आहेत, मग त्याचा आपण पुरेपूर असा उपयोग करून घ्यायचा, म्हणजे थोडासुद्धा असा वाया नाही गेला पाहिजे. तर मग आता याचा आपण सरबत करू. एवढं औषधी फळ आहे आणि मग तो एवढा वाया कशाला घालवायचा. म्हणजे अगदीच त्याच्या बेलाची पानं पण औषधी असतात, शंकराच्या पिंडीवरती वाहिली जातात, त्याची सालही औषधी असते, मुळंही औषधी असतं आणि ही फळंही औषधी असतात. आणि आता बघा याच्यामध्ये ज्या बिया निघतील ना, तर त्या जर लावल्या त्याच्यातून अजूनच अनेक अशी ही बेलफळाची झाडं निघतील, म्हणजे बेलाची झाडं, बेलफळाची झाडं बोलते, बेलाची झाडं तयार होते. म्हणजे निसर्गाने आपल्याला भरभरून असं दिलेलं आहे ना, आपल्याला पण त्याचा वापर करून घेता आला पाहिजे. तर तुम्ही ते बघू शकता, आपला जाम पण तयार झालेला आहे आणि आपला हा सरबतही तयार झालेला आहे. तर आता याच्यामध्ये साखर आणि जायफळ पूड टाकलेले आहे, जायफळ आणि वेलची पूड. आणि नंतर आपण आता फ्रीजमध्ये ठेवू आणि थंड झाल्यानंतर उन्हामधून बाहेर वरून आलं का नंतर पिऊ त्याला, जेणेकरून आपल्याला उष्णतेचा त्रास होणार नाही.